बेंबळे मिटकलवाडी रस्त्याजवळील असणाऱ्या अमरेश्वर महादेव मंदिराच्या शेजारी भीमा नदी, या भीमा नदीच्या पात्रामध्ये शेतकऱ्याने चौदा एच पीच्या अशा मोटारी, विद्युत पाण्याच्या मोटारी बसवल्या होत्या. त्यातील अज्ञाताने यामधील मोटारी तोडून कॉपर पसार केले आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. असं जर नुकसान होत राहिलं तर न्याय मागायचा कुणाकडे, हा शेतकऱ्याकडून बोललं जातंय. तर कशा पद्धतीने ह्या मोटारीचं नुकसान केलेलं आहे या बातमीमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि शेतकरी म्हणलं की लाईट आली, लाईट आली की मोटर आली किंवा मोटरशिवाय पाणीच आपल्या शेतीला जाऊ शकत नाही. इकडं या बाजूला जर बघितलं तर जे भीमा नदी आहे ते या ठिकाणी ओसंडून वाहते आणि अशा या भीमा नदीच्या टायमाला शेतकऱ्यांनी या ठिकाणी मोटरी रितसर बसवलेल्या आहेत. काही पंधरा एच पीचे आहेत, दहा एच पीचे आहेत, वीस एच पीचे, अशा बऱ्याचशा मोटरी आहेत. परंतु या अज्ञातानं ह्या ह्या मोटरीचं जे आहे ते आतलं वायडिंग चोरीला इथनं काढून नेलेलं आहे आणि कोणी नेलं, काय नेलं, हे आपण इथले शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल की कितीची एच पीच्या मोटरी होत्या आणि कधी नेल्या आणि तुमच्या लक्षात कधी आलं?
अ, दहा एच पीची मोटर होती माझी आणि रात सकाळी आ, प- चालू करायला आलं पाणी भरायसाठी, त्यावेळेस बघितलं तर सगळं खोललेलं होतं.
इकडे हं. हं. हं.
मग ती रात्रीच का नेलेलं आहे चोरून ह्यानी.
ह्याच्या आधी कधी चोरी झाली होती का?
आणि ह्याच्या आधी चार पाच वेळा बेंबळे गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या मोटरी चोरून नेल्यात.
बरं, आता साधारण किती शेतकऱ्यांच्या मोटरी खोलून नेल्या?
तर आता सहा शेतकऱ्यांच्या म नेल्यात चोरून.
नेले. साधारण लमसम याचा किती काही झाला असेल नुकसान?
ह्याचं आता लाख ते दीड लाखापर्यंत नुकसान आहे सगळं. ने वायडिंग वायडिंग करायचं सगळं.
न्यायचं वायडिंग करायचं म्हणलं तर मग ह्याच्या आधी पण झालंय म्हणायचं.
ह्याच्या अगोदर पण नेलेत बरेच अं, बेंबळेकर त्रासून गेले ह्या चोराला. त्यामुळं पोलीस स्टेशनला दिलं की अर्ज दिलाय रीतसर.
मग कधी पोलीस स्टेशनला तुम्ही ह्याच्या आधी,
ह्याच्या अगोदर बी दिलेला आहे, कल्पना दिलेली आहे.
पण चोरी तपास लागला नाही.
नाही आणखी काय तपास लागलेला नाही.
तर खरं तर टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांना मोठं असं आव्हान असणार आहे, कारण जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि शेतकऱ्यांचं असं जर नुकसान होत असेल आणि अशा पद्धतीने जर ह्या मोटरी जर अशा बघितलं तर आपण कशा पद्धतीने आहेत की हे सगळं वायडिंग जे आहे ते तोडून नेलेलं आहे आणि असं जर नुकसान करून टाकलं तर शेतकरी उपजारा येईल का?
हे शेतकरी आहेत आम्ही.
तर अर्थात शेतकरी उपजारच येऊ शकणार नाही. असं मोठं नुकसान या ठिकाणी सांगितलं. दादा, तुमचं नाव काय आणि तुमची मोटर कितीची होती?
पंधरा एच पी मोटर.
पंधरा एच पीची.
हां, बालाजी धनाजी निर्धार.
तुमचं नाव काय? निर्धार. कधी लक्षात आलं तुमच्या चोरून नेलेलं?
सकाळ सहा वाजता मी मोटर चालू करायला आलो.
बर
आलो तर तिथनंच मला मोटर दिसली. आलं म्हणलं मोटर कसं काय, म्हणलं पत्रा उघडा आहे, सारं इसकटलं जाईल.
बर बर बर.
टाटर चालू करायला आलो तो मोटर,
मग इथं काय दिसलं नाही का संशयास्पद? काय काहीच नाही.
काहीच नाही.
कुठून आले असतील इकडून? नदीत नाही येऊ शकणार नाहीत काय तेल
आता काय कुठनं येणार आहे उसाला लपायला जागा आहे त्यांना, कोणी कोणी यायचं काय, वायरीच काढून ये, दुसरं काय, हेच काढ, दुसरं नाही, वजन आहे नाही.
नाही, पण एवढं जड न्यायचं म्हणलं तरी वाईटच, बाकी नाही नेलं, वजन नेलं नाही. तर अशा पद्धतीने जे शेतकरी आहे शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं जाते.
यांचे बाराचे आहे
इकडे घ्या. आणि शेतकरी खरं तर हा जगाचा पोशिंदा शेतकऱ्याने जर शेतीमध्ये नाही पिकवलं तर एसीमध्ये बसणाऱ्यांना काय खायचं हा मोठा प्रश्न आहे.
मोटर. हम्म.
त्यामुळं अशा शेतकऱ्यांना जर वारंवार जर नुकसान होत असेल तर फार भयंकर.
राहू द्या, बोलायचं त्याला काय सोने बोला.
आपण ह्या मोटरचं बघितलं, ज्या निघलं नाही त्या ठिकाणी हे आतलं वायडिंग कट करून नेलेलं आहे. मग कशानं कटरच्या साह्याने केलंय, कशाने केलंय, किंवा हे सराईत असण्याची शक्यता आहे, कारण प्रत्येक तो परफेक्ट या ठिकाणी कार्यक्रम लावलेला आहे. म्हणजे ह्याच्या आधी पण तो जो जो चोर आहे ते सराईत असण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना खरं तर न्याय देतील का आणि त्या चोरांना पकडून जेरबंद करतील का, ही मागणी या परिसरातून केली जाते. दादा, तुमची मोटर कितीची होती आणि कधी नुकसान झालं?
साडेसात एच पीची आपली मोटर.
साडेसातशे. कधी लक्षात आलं तुमच्या?
सहाला.
सकाळी सहाला.
हां, सहा आहे त्या.
मग किती जण मोटरी? सहा आहेत का? सहा मोटरी. ह्याच्या आधी कधी इथं नेल्या होत्या घेतल्या?
नेलती वायरी केबली तोडून नेलेल्या.
बुरटी चोर असतील.
हां.
शेतकऱ्याचं खरं तर या ठिकाणी अतोनात असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी सांगितलं की मोटर जर वायडिंग करायची किंवा टेंभुर्णीला जर न्यायची म्हणलं तर कमीत कमी लाख ते दीड लाख रुपयाचा खर्च या ठिकाणी होतो. काय सांगाल, आपलं नाव काय,
माझं नाव अमोल अनपट.
किती वाजता हे लक्षात आलं तुमच्या?
हे पाहुण्याने फोन केला सकाळी आल्यावर, निर्धार पाहुण्याने, हे मोटरा नेले चोरून म्हणून तुमच्या.
हां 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 म्हणजे वायडिंग नेले ना काढून आतल्या?
हां, वायडिंग नेले मग काढं.
हां,
मग आम्ही आलो तर हे सगळं इथं काढून नेलेलं होतं इथं.
काढून नेलं. तुम्हाला काय असं काय आदळलं का इथं? काय हत्यारे बित्यारे काय दिसले का तोडलेलं काय?
नाही, काहीच नाही तसं नेलेलं.
हां,
पण हे नेणार रेग्युलरमधले आहे ती माहिती जे चोर चोर आहे ते.
माहितीचं
हां, बराबर तेवढंच नेलेलं आहे काढून त्यांनी व्यवस्थित.
माहितीच्या माणसाने काढले.
हां हां, रात्रीचाच.
रात्रीचा कार्यक्रम केला असेल. रात्रीमध्ये हा कार्यक्रम केल्याची शक्यता आहे, कारण शेतकरी दिवसभर आपल्या इकडे मोटरी चालू असतात किंवा लाईट आली तरी सुद्धा चालू करण्यासाठी स्टार्टर चालू करण्यासाठी किंवा मोटर चालू करण्यासाठी येत असतात. तर हा कार्यक्रम बहुतेक संध्याकाळचाच केलेला असणार आहे, त्यामुळे शेतकरी इकडे आले नाही. जेव्हा सकाळी शेतकरी आले तेव्हा त्यांच्या हे लक्षात सर्व गोष्टी आलेल्या आहेत आणि याचा कसोशीनं तपास करून या बुरट्या चोरांना टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी I Narayan Pawar हे जेरबंद करतील आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यातून अजून कोणाकोणाच्या चोऱ्या झाल्यात, कोणाकोणाच्या मोटरी आल्या, हे पण सगळं गबाळ या ठिकाणी नक्कीच बाहेर येणार. त्यासह योग्य पद्धतीने तपास करावा. बेंबळे आणि परिसरातील शेतकऱ्यांची मागणी केली जाते. असं जर नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी पुढे शेती करायची का नाही हा मोठा शेतकऱ्यांपुढे प्रश्न आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल. ओके.
ये घ्या मग, हे सगळी या.
दाखवा, पलीकडे दाखवा, हे दाखवा.
या इकडे या, या या अमोल, या.
सगळी
म्हणजे उचला तिकडलं फिर, ती फिरवा आपापले मोटर तिकडे उभा राहा. ती डबड उचलून बाजूला आवडे ती दाखव.
कोकणा काढा त्याच्यावर.
हा, ती दाखव आवडे वर करून. हे घ्या आवडे, इकडे ये, उभा राहा, उभा राहा की.
इकडे वर घ्या.
हा, तेव्हा ते आतलं काढून.
ओके.